वाशिष्ठी डेअरी असं लिहिलेला हा कॅन किती मोठा आहे हे तुम्हाला कॅमेरा पॅन केल्यावरती कळेल. ही आहे पाटण चिपळूण रस्त्यावर चिपळूणजवळील पिंपली खुर्दमध्ये वशिष्ठी नदीसमोरच असणारी मिल्क प्रोडक्ट्स बनवणारी वशिष्ठी फॅक्टरी. आणि याच्या कमानीवर असणारा हा भला मोठा कॅन आपलं सहज लक्ष खेचून घेतो. पालशेतवरून परतताना आम्ही चहा कॉफी घेण्याऐवजी आता वाटेत ब्रेक घेऊन इथं लस्सी प्यायचं ठरवलंय. अलीकडे पालशेतला येता जाता आम्ही हे वशिष्ठी डेअरीचं आउटलेट पाहत होतो खरं, आज लस्सी पिण्याचा योग आला. लस्सी मस्त आहे, बरं झालं थांबलो. वशिष्ठी डेअरीचे सर्वेसर्वा Prashant Yadav यांनी एक स्वप्न पाहिलं आणि काही वर्षांपूर्वी ते सत्यातही उतरवलं. वशिष्ठीच्या उत्पादनांमध्ये toned milk, full cream milk, standardized milk, flavoured milk, दही, ताक, shrikhand, आम्रखंड, पनीर आणि लस्सी असे प्रकार असून सध्या सर्वत्र कोकणभर तर पुणे मुंबईत देखील याचं वितरण होत असून येत्या काळात वशिष्ठीची दर्जेदार उत्पादनं झपाट्यानं संपूर्ण महाराष्ट्रभर दिसायला लागतील यात शंका नाही. कशी वाटली त्यांची लस्सी?
छान आहे.
वशिष्ठीच्या उत्पादनांची चव आणि क्वालिटी ग्राहकांपर्यंत पोहोचावी म्हणून इथंही काही प्रोडक्ट्स विक्रीला ठेवलेले आहेत.